माहिती तंत्रज्ञानाच्या या युगात मानवानं परस्परांच्या संपर्कासाठी नानाविध साधनं बनवली व त्याचा वापर करून मानव प्रगतीही करत आहे. संपर्काची कधी नाही एवढी प्रचंड साधने आज जगात उपलब्ध असून सुद्धा प्रत्यक्ष संकट काळात म्हणजे आग, चोरी, दरोडा, लहान मुलं हरवणे, महिलांची छेडछाड, वाहन चोरी, शेतातील पिकांची चोरी, गंभीर अपघात, वन्यप्राणी, बिबट्या, तरस, लांडगा यांचा हल्ला आदी घटनांमध्ये तातडीने जवळपास असणाऱ्या नागरिकांशी सं तत्काळ संपर्क साधून मदत मागणे आजच्या या उपलब्ध संपर्क साधनांद्वारे शक्य होत नाही. यासाठी ग्राम सुरक्षा यंत्रणा ग्रामीण भागासाठी सुरू सुरू करण्यात आली आहे. गेल्या तेरा वर्षात हजारो गावात सदर यंत्रणा कार्यान्वित आहे. ग्रामस्थ आपापले मोबाईल नंबर आपल्या गावातील ग्राम सुरक्षा यंत्रणेत नोंदवून यंत्रणा वापरत आहेत. संपूर्ण भारतासाठी वापरता येणारा टोल फ्री नंबर आहे एक आठ शून्य शून्य दोन सात शून्य तीन सहा शून्य शून्य. यावर नोंदणी केलेल्या नागरिकांनी संकट काळात फोन केल्यास त्याचा आवाज परिसरातील हजारो नागरिकांना त्वरित मोबाईलवर ऐकू जातो. परिसरातील नागरिकांना घटना घडत असतानाच त्याची माहिती मिळाल्यानं तातडीनं मदत करणे व नुकसान टाळणे शक्य होते, अशी माहिती ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक डि.के.गोर्डे यांनी दिली. शिरोळ येथील समर्थ मंगल कार्यालयात पोलीस प्रशासन व जिल्हा परिषद यांच्या वतीनं ग्रामसुरक्षा यंत्रणेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक डि.के.गोर्डे बोलत होते. यावेळी पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी ग्रामसुरक्षा यंत्रणा ही अतिशय महत्त्वपूर्ण यंत्रणा आहे, यामुळे महिलांनीही गावामध्ये सतर्क राहून या यंत्रणेचा प्रभावीपणे वापर करावा असं सांगितलं. शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्या प्रयत्नातून या संयुक्त विद्यमानं शिरोळ पोलीस स्टेशनकडून ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत मंगळवारी ग्रामसुरक्षा यंत्रणेचं प्रशिक्षण व प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी शिरोळ नारायण घोलप, विस्तार अधिकारी रवींद्र कांबळे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे वरिष्ठ विभागीय अधिकारी गणेश लोकरे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे जिल्हा समन्वयक विक्रमसिंह घाटगे, शिरोळ पोलीस ठाण्याचे गोपनीय अंमलदार राजेंद्र ओंबासे यांच्यासह शिरोळ पोलीस स्टेशनचे अंमलदार व हद्दीतील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, पत्रकार बांधव, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, ग्रामपंचायत कर्मचारी, व्यापारी, पोलीस मित्र, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.